श्री गजानन महाराजांच्या Shegaon नगरीत जो कोणी येतो तो इथला सेवाभाव, स्वच्छता आणि शिस्त पाहून अगदी भारावून जातो. नमस्कार, मी स्नेहा, स्नेहा प्रवासी या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला Shegaon मधील श्री गजानन महाराज संस्थानाच्या भक्तनिवासांची संपूर्ण माहिती मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. Shegaon स्टेशनला उतरल्यावर स्टेशनच्या बाहेर आल्यावर gajanan maharaj मंदिर संस्थानातर्फे मोफत बस सेवा उपलब्ध आहे. या बसने तुम्ही स्टेशनपासून gajanan maharaj मंदिर तसेच भक्तनिवासांपर्यंत फ्रीमध्ये अगदी मोफत जाऊ शकता. स्टेशनपासून अशी मोफत बस सेवा मी Shegaon व्यतिरिक्त अजून कुठेच पाहिली नाही. आता आपण आलोय gajanan maharaj मंदिराच्या सर्वात जवळच्या भक्तनिवासात. हे भक्तनिवास gajanan maharaj मंदिराच्या अगदी बाजूलाच आहे. मंदिराच्या सर्वात जवळचे भक्तनिवास असल्यामुळे हे भक्तनिवास सहसा पूर्ण भरलेले असते. आपण पाहू शकता, खूपच स्वच्छ, भव्य दिव्य असे हे भक्तनिवास आहे. gajanan maharaj मंदिराजवळील या भक्तनिवास संकुलात ए सी, Non A C अशा जवळपास पाचशे खोल्या आहेत. या भक्तनिवासाचे रूम बुकिंग चौकशीसाठी फोन नंबर्स मी आता स्क्रीनवर दिलेले आहेत. आम्ही पंचवीस जुलैला Shegaon ला आलो होतो. शुक्रवार होता तरी देखील मंदिराजवळील हे भक्तनिवास पूर्णपणे भरलेले होते. त्यामुळे संस्थानाच्या या मोफत बसने आम्ही gajanan maharaj संस्थानाच्या विसावा भक्तनिवासात जाण्यासाठी निघालो. Shegaon मध्ये श्री gajanan maharaj संस्थानाचे मंदिराजवळील भक्तनिवास संकुल, विसावा भक्तनिवास व आनंद विहार भक्तनिवास हे तीन भक्तनिवास आहेत. विसावा व आनंद विहार ही दोन भक्तनिवासे मुख्य मंदिरापासून जवळपास अडीच किलोमीटर लांब आहेत. आपण पाहू शकता, आता आपण विसावा भक्तनिवासाजवळ पोहोचलो आहोत. खूपच मोठ्या जागेवर हे भक्तनिवास बांधण्यात आलंय. मी आतापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवर श्री गजानन महाराज संस्थानांचे महाराष्ट्रातील त्र्यंबकेश्वर व पंढरपूर तसेच मध्य प्रदेशातील ओंकारेश्वर या देवस्थानांजवळील भक्तनिवासांचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. gajanan maharaj संस्थानांची ही सर्व भक्तनिवासे तसेच आता आपण जे बघत आहोत ते Shegaon मधील भक्तनिवास अगदी हुबेहूब आहेत. या सर्व ठिकाणी रूम्स, इंटेरियर, गार्डन्स, प्रसादालय या सर्व गोष्टींमध्ये खूपच साम्य आहे. भक्तनिवासात पाऊल ठेवताच खूपच प्रसन्नता जाणवते. इथल्या जागेची भव्यता, मोठमोठे गार्डन्स, हिरवीगार झाडे, फुले, पक्ष्यांचा किलबिलाट व या नाजूक फुलांवर बागडणारी ही रंगीबेरंगी फुलपाखरे पाहून मन अगदी भारावून जाते.
भक्तनिवासात रूम बुकिंग करण्यासाठी या रूम नोंदणी कार्यालयात जावे लागते. असा फॉर्म दिला जातो. हा फॉर्म भरून आपण या ठिकाणी रूम बुकिंग करू शकतो. आता मी तुम्हाला आम्ही बुक केलेला रूम दाखवते व इथल्या सर्व प्रकारच्या रूम्सचे रेट्स व माहिती सांगते. या भक्तनिवासात चार मजल्यांच्या इमारती आहेत. या इमारतींना भक्तनिवास क्रमांक एक, दोन, तीन, चार असे क्रमांक देण्यात आले आहेत. आमची रूम भक्तनिवास क्रमांक तीन मध्ये होती. रूमपर्यंत पोहोचण्यासाठी पायऱ्या तसेच लिफ्टची सोय देखील या ठिकाणी आहे. आम्हाला तिसऱ्या मजल्यावर रूम मिळाला होता, त्यामुळे आम्ही लिफ्टने चाललोय. आपण पाहू शकता लिफ्ट देखील अगदी प्रशस्त आहे. चला तर मग आता आपण रूम बघूयात. आई वडील, मी आणि भाऊ असे आम्हा चार लोकांना साडेआठशे रुपयांमध्ये सर्व सोयींनी सुसज्ज असा हा Cooler रूम मिळाला होता. आपण पाहू शकता चार बेड्स, उशा, चादर, टेबल, फॅन, कूलर अशा सर्व सोयींनी परिपूर्ण अशी ही रूम आहे. गजानन महाराजांचा फोटो देखील इथल्या सर्व रूम्समध्ये लावण्यात आलेला आहे. तीन लोकांसाठी कूलर रूमचे रेट आहे सातशे रुपये व चार पाच लोकांसाठी या कूलर रूमचे रेट आहे साडेआठशे रुपये, कारण चार पाच लोकांचा रूम मोठा असतो, तसेच एक्स्ट्रा बेड देखील असतो. वॉश बेसिन स्वच्छ व प्रशस्त अटॅच टॉयलेट बाथरूमची सोय या रूममध्ये आहे. या भक्तनिवासात पहाटे तीन ते सकाळी नऊ वाजेपर्यंत अंघोळीकरता गरम पाण्याची सोय आहे. gajanan maharaj संस्थानाच्या या विसावा भक्त निवासाचे रूम एन्क्वायरीचे ऑफिशियल वेबसाईटवरील फोन नंबर्स मी आता स्क्रीनवर दिलेले आहेत, त्यावर कॉल करून तुम्ही चौकशी करू शकता. लक्षात ठेवा, हे फोन नंबर्स फक्त चौकशीसाठी दिले गेले आहेत. ऑनलाईन रूम बुकिंग कॉल करून करता येत नाही. या भक्तनिवासात तीनशे ते नऊशे रुपयांपर्यंत फॅमिलीजसाठी जवळपास सहाशे रूम्स उपलब्ध आहेत. हा आहे इथला non A C room. Non A C रूमचे एका दिवसाचे भाडे आहे साडेचारशे रुपये. हा आहे इथला A C room. A C रूमचे एका दिवसाचे रेट आहे नऊशे रुपये. या ठिकाणी फक्त तीनशे रुपयांमध्ये या रूममध्ये तुम्ही राहू शकता. फक्त या रूममध्ये टॉयलेट बाथरूम अटॅच नाहीत. अशा रूमसाठी प्रत्येक मजल्यावर कॉमन टॉयलेट बाथरूम उपलब्ध आहे. तुम्ही फक्त सत्तर रुपयांमध्ये या भक्तनिवासात कसे राहू शकता ते मी तुम्हाला आता दाखवते. सेपरेट बेड, लॉकरची सोय असलेले असे मोठमोठे डॉर्मिटरी हॉल्स या भक्तनिवासात आहेत. या ठिकाणी तुम्ही फक्त सत्तर रुपयांमध्ये चोवीस तास राहू शकता. सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे श्री गजानन महाराज संस्थानांच्या कुठल्याही भक्तनिवासांमध्ये ऑनलाईन रूम बुकिंग करता येत नाही. gajanan maharaj संस्थानांची कोणतीही ऑफिशियल ऑनलाईन रूम बुकिंगची वेबसाईट नाही आहे. काही लोक श्री gajanan maharaj संस्थानांच्या नावाने ऑनलाईन बुकिंग फ्रॉड करत आहेत. त्यांना तुम्ही अजिबात बळी पडू नका व प्रत्यक्ष या ठिकाणी येऊनच रूम बुकिंग करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या भक्तनिवासात रूम बुक करण्यासाठी आधार कार्ड सोबत असणे गरजेचे आहे. त्यामुळे इथे येताना ओरिजिनल आधार कार्ड जरूर सोबत ठेवा. तसेच या ठिकाणी रूम बुकिंगसाठी गुगल पे, फोन पे असे ऑनलाईन पेमेंट्स किंवा कार्ड पेमेंट स्वीकारले जात नाहीत. फक्त कॅश पेमेंट करून रूम बुक करता येते. त्यामुळे कॅश देखील जरूर कॅरी करा. जर तुम्ही कॅश सोबत आणली नसेल तरीही काही इश्यू नाही, कारण या विसावा भक्त निवासात ए टी एमची सोय देखील उपलब्ध आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे श्री gajanan maharaj संस्थानातील रूम्स हे खास करून कुटुंबांसाठी बांधण्यात आलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी कुटुंबांसोबत आलेल्या लोकांना रूम बुकिंगसाठी प्राधान्य दिले जाते. जर तुम्ही मित्र किंवा मैत्रिणींच्या ग्रुपने या ठिकाणी आलात तर सत्तर रुपयांमध्ये कॉमन डॉर्मिटरी हॉलमध्ये तुम्ही राहू शकता. तसेच दहा पंधरा बेडचा हा डॉर्मिटरी रूम देखील तुम्हाला मिळू शकतो, पण सर्वांचे आधार कार्ड सोबत असणे बंधनकारक आहे. तुम्ही जर तुमच्या प्रायव्हेट व्हेकलने या ठिकाणी आलात तर या भक्त निवासात टू व्हीलर, फोर व्हीलर पार्किंगची मोफत सोय आहे. gajanan maharaj संस्थानाच्या या विसावा भक्त निवासात व्हीलचेअर तसेच लगेज कॅरी करण्यासाठी कार्ट्स अशा सर्व सोयी आहेत. आता मी तुम्हाला या भक्त निवासातील प्रसादालय दाखवते. दररोज सकाळी सात ते साडेनऊ व संध्याकाळी चार ते सात दरम्यान नाश्ता, तसेच सकाळी अकरा ते दुपारी अडीच व रात्री सात ते दहा वाजेपर्यंत जेवणाची सोय या प्रसादालयामध्ये उपलब्ध आहे. या ठिकाणी आधी कुपन घेऊन नाश्ता, जेवण आपण करू शकतो. फक्त दहा रुपयांमध्ये चहा, कॉफी, दूध व बारा रुपयांमध्ये पोहे, सतरा रुपयांमध्ये उपमा या प्रसादालयात मिळतो. फक्त साठ रुपयांमध्ये वरण भात, दोन प्रकारच्या भाज्या, चपाती, गुळाचा शिरा, लोणचं, सॅलाड अशी परिपूर्ण चवदार बिना कांदा लसणाची अनलिमिटेड सात्विक थाळी या प्रसादालयात मिळते. श्री gajanan maharaj मंदिराच्या प्रसादालयामध्ये सेम अशीच अनलिमिटेड थाळी अगदी मोफत फ्री मिळते. ते मी तुम्हाला पुढील व्लॉगमध्ये दाखवेलच. फक्त एकोणीस रुपयांमध्ये अनलिमिटेड साबुदाणा खिचडी व उपवासाची चटणी देखील या ठिकाणी मिळते. श्री gajanan maharaj संस्थानांचे भारतामध्ये जिथे कुठे भक्तनिवास आहेत त्या सर्व ठिकाणी सेम टू सेम असेच इंटेरियर आहे. असाच लाईट क्रीम कलर या सर्व भक्तनिवासांना देण्यात आलेला आहे. हिरवीगार झाडे, लॉन्स या सर्व भक्तनिवासांमध्ये मेंटेन करण्यात आलेली आहेत.
या भक्तनिवासाच्या आवारात चालणे देखील एक मेडिटेटिव्ह अनुभव देऊन जातं. श्री gajanan maharaj संस्थानांमध्ये स्वच्छता, शिस्त व नीटनेटकेपणा अबाधित ठेवण्यासाठी दररोज अनेक सेवेकरी कार्यरत आहेत. ते सर्वांना आदराने माऊली म्हणून उच्चारतात. या उत्कृष्ट व अविरत कार्यासाठी मी सर्व सेवक वर्गाचे या व्हिडिओमार्फत मनापासून आभार मानते. विसावा भक्तनिवासाच्या आवारातील हे दोन तुतारीधारी महाकाय पुतळे विशेष लक्ष वेधून घेतात. दररोज पहाटे पाच ते रात्री बारा वाजेपर्यंत दर अर्ध्या तासाने किंवा ट्रेन व भक्तांच्या उपस्थितीनुसार मोफत बस सेवा भक्तनिवास ते शेगाव स्टेशन व मंदिरापर्यंत सुरू असते. भक्तनिवासाच्या आवारातच व्यवस्थित असे बस स्टँड बांधण्यात आले आहे. या ठिकाणी आपण बसची प्रतीक्षा करत थांबू शकतो. आम्ही या भक्तनिवासात दोन दिवस राहिलो होतो. रूम बुक करताना फक्त चोवीस तासांचे म्हणजेच एका दिवसाचे भाडे घेतले जाते. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशीही राहायचे असेल तर चोवीस तासांनंतर तुम्ही पुन्हा सेम चार्जेस पे करून तीच रूम रिन्यू करू शकता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे श्री gajanan maharaj संस्थानांच्या कुठल्याही भक्तनिवासामध्ये तुम्ही रूम बुकिंगसाठी किंवा प्रसादालयामध्ये जे काही पैसे भरता त्याच्या पावतीवर देणगी असा उल्लेख केला जातो व तुम्ही जर टॅक्स पेयर असाल तर तुम्हाला इन्कम टॅक्स पेमेंटमध्ये सेक्शन एटी जीनुसार एक्झम्पशन मिळू शकते. पावसाच्या हलक्या सरींमुळे विसावा भक्तनिवासाचे सौंदर्य आणखीन खुलून आले होते. मी इथले काही सुंदर नजारे कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केलेले आहेत. या पुढील व्लॉगमध्ये मी तुम्हाला शेगावमधील श्री gajanan maharaj मंदिराचे संपूर्ण दर्शन तसेच gajanan maharaj मंदिराव्यतिरिक्त शेगावमधील आणखीन कोणकोणत्या ठिकाणी तुम्ही भेट देऊ शकता यांची सविस्तर माहिती देणार आहे. त्यामुळे तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या व नोटिफिकेशन बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. शेगावमधील या विसावा भक्त निवासाबद्दल माहिती मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती देखील जरूर चेक करा. श्री gajanan maharaj संस्थानांचे महाराष्ट्रातील त्र्यंबकेश्वर, पंढरपूर तसेच मध्य प्रदेशातील ओंकारेश्वर येथील भक्तनिवासांचे व्हिडिओज मी या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते देखील अवश्य बघा. त्यांची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मुंबईहून शेगावला ट्रेनने येण्यासाठी कोणकोणत्या ट्रेन्सचे पर्याय उपलब्ध आहेत याचा सविस्तर व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ देखील जरूर बघा. आजच्या व्हिडिओबद्दल जर काही क्वेरीज असतील तर कमेंट करून नक्की विचारा. तसेच व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून जरूर कळवा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.